ती मुलगी ही पण मुलाप्रमाणेच एक प्रकारे वंशाचा दिवा आहे, ती पण वंश पुढे चालू शकते. या
नमस्कार, Beed Times मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज सोनसळे परिवारात एक मुलगी जन्माला आली. मुलगीचा जन्म होऊन देत नाहीत व मुली गर्भात खाली केला जातो. तुम्ही डीजे वाजून स्वागत केलं, याबद्दल तुम्ही काय सांगता?
आजकाल मुलीचे कसे गर्भपात होतात, त्याच्यामुळं कसं आहे, मुलगी हा वंशाचा दिवा आहे. ते मुलीचं पुन्हा असं हत्या करू नये, त्याच्यामुळं आम्ही मुलीचं चांगल्या प्रकारे DJ वाजवून स्वागत केलेलं आहे.
मुलींची गर्भात टाळला जातो व मुलीला जन्म दिला जात नाही, ह्याविषयी तुम्ही काय आणखी सांगता?
हे लोकांचा गैरसमज झालेला आहे की बाबा मुलगा हा वंशाचा दिवा, तितकाच मुलगीसुद्धा वंशाचा दिवा आहे. त्याच्यामुळं मुलीची हत्या होऊ नये आणि मुलीचं स्वागतच करायला पाहिजे.
ह्याविषयी तुझं काय मत आहे? आणि मुलीला जन्म दिला आहे आणि सोनसळे परिवारात त्यांनी प्रवेश केला आहे व तू काय सांगशील?
मुलगी झाली या बद्दल आम्हाला कोणत्याही प्रकारचं दुःख नाही. मुलगी ही मुलाप्रमाणे वंशाचा दिवाच आहे, तीही वंश पुढे चालू शकते. मुलगा मुलगी दोन्हीही समान आहेत, त्याबद्दल आम्ही खूप खुश आहोत. आमच्या घरात मुलगी झाली, आम्हाला कोणत्याही प्रकारची खंत वाटत नाही. आम्हाला खूप आनंद होत आहे मुलगी झाली त्याबद्दल.
तुम्ही वाजत गाजत मिरवणूक करून मुलगी घरी आणली, याविषयी काय सांगता?
ती आमची इच्छा होती. मुलगी ही पण मुलाप्रमाणेच एक प्रकारे वंशाचा दिवा आहे, ती पण वंश पुढे चालू शकते. याबद्दल मुलगाच हा वंशाचा दिवा असतो असं काहीच नाही आहे. आम्ही खूप आनंदात आहे, त्यामुळे आम्ही DJ लावून स्वागत करून तिला घरी आणलेलं आहे. मुलगा मुलगी दोन्ही एकही समान आहेत. कुणीही मुलीचा कधीही तिरस्कार करू नये.